Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
की मी जन्माला येऊन माझ्या आई वडिलांनी मला जन्माला घातलं, ते जन्माला घातल्यानंतर या बेलवली परिसराचा जो कायापालट झाला तो त्यांच्या दोघांच्या आशीर्वादाने झाला असं मला आजच्या दिवशी वाटतं. कारण की मी स्वतः स्वप्नात विचार केला नव्हतं की या ठिकाणी असं चांगलं उद्यान मी करेल. कारण की मी 2000 साली नगरसेवक झालो, या विभागातनं निवडून आलो. 2005 साली सुद्धा नगरसेवक या विभागातनं निवडून आलो. तेव्हा नगरपालिकेची परिस्थिती सुद्धा चांगली नव्हती, आपल्या विभागातले रस्ते सुद्धा चांगले नव्हते, एक सुद्धा रस्ता नव्हता. पण तुटपुंजी निधी जो नगरपरिषदेला भेटायचा, कारण का आम्ही विरोधी पक्ष होतो, सरकार काँग्रेसचं होतं आणि आपल्याला जे पैसे भेटायचे त्या पैशातनं आपण या विभागात विकास करायचो. त्यानंतर या ठिकाणी महिला सीट पडली, उषा म्हात्रेला बिनविरोध निवडून दिली. मला सुद्धा नगरसेवक व्हायचं, मी रमेशवाडीमध्ये जाऊन उभा राहिलो, त्या ठिकाणी निवडून आलो. निवडून आल्यामुळे त्या ठिकाणी मला नगराध्यक्ष होण्याची संधी भेटली आणि संधी भेटल्यानंतर पहिल्यांदा या बदलापूरचा चेहरा मोहरा त्या दिवसापासून बदलण्याचं काम तुम्ही बघा, 2011 नंतर बदलापूरची सर्व डेव्हलपमेंट झालेली आहे. 2007 नंतर या ठिकाणी गगनचुंबी इमारती उभ्या राहायला सुरुवात झालेली आहे. परंतु बिल्डिंग होत असताना इन्फ्रास्ट्रक्चर वाढतंय, पण त्या ठिकाणचे रस्ते चांगले पाहिजेत, चांगली उद्यानं पाहिजेत, चांगली पाण्याची सोय पाहिजे, चांगले आरोग्य सेवा त्यांना दिली गेली पाहिजे. या गोष्टीवर प्राथम्याने आम्ही लक्ष दिलं. मला वाटतं या विभागामध्ये एवढी लोक राहत असतील, एका सुद्धा कुठच्या व्यक्तीला आमच्याकडे सांगायला यायला लागलं नाही की आमच्या विभागात रस्ता बनवून द्या, आमच्या विभागात स्ट्रीट लाईट लावून द्या, आमच्या विभागात कचरा उचलला जात नाही, आमच्या विभागात पाणी येत नाही. कारण एवढं बारीक लक्ष आमचं या बेलू विभागाकडे असते. नेहमीच आम्ही स्वतः व्यवसायाने बांधकाम व्यवसायिक आहोत. नगरसेवक झाला की श्रीधर पाटीलनी सांगितलं, मोकळी जागा कुठे भेटते आणि मी टपरी कशी लावतो.
म्हणून टपरेवाले नगरसेवक आम्ही म्हात्रे फॅमिली नाहीये. कोणी काही आमच्यावर आरोप करत असेल त्यांनी आमच्या समोर यायचं आणि आमची एक तरी टपरी असेल, माझे 6 JCB आहेत, 3 पोकलन आहेत. पहिल्यांदा मी माझी JCB नेऊन तिथं टपरी सांगायची वामन म्हात्रेची का तुकाराम म्हात्रे टपरे पहिल्यांदा मी नेऊन तोडणार. आणि जे आमच्यावर टीका करतात त्यांच्या लोकांच्या किती टपऱ्या आहेत ते आम्ही त्यांना दाखवतो. त्यांनी ती कारवाई केली तर नक्कीच हे बदलापूर शहर सुद्धा चायनाच्या लेवलला आणि आपल्या भारत देशाच्या लेवलला काही शहरं जी डेव्हलप झालेली आहेत त्या लेवलला जाईल. ससाने काका, तुम्हाला माहिती असेल या ठिकाणी 16-17 चाली झालेल्या, परंतु उपविभागीय अधिकारी मुंडारे साहेब त्यावेळेस होते. त्यांना सांगितलं ती जागा सरकारी आहे आणि त्या सरकारी जागेमध्ये चाली होतात. त्यांनी तुरंत नगरपालिकेनं विचारता स्वतःचं मशिनरी आणून त्या चाली उद्ध्वस्त केल्या आणि आज त्यांच्याच माध्यमातून आपल्याला एक चांगलं उद्यान त्या ठिकाणी बनवता आलं.
Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.